पोस्ट तालुका सिल्लोड, जिल्हा परभणी. आज आहे चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस. आजपासून तर परत शेतकऱ्यासाठी आनंद अंदाज येणार आहे, कारण की शेतकऱ्यासाठी खास ही आनंदाची बातमी, कारण की शेतकऱ्याचं सोयाबीन आणि उडीद काढणी चालू आहे आणि काही शेतकऱ्याला कांदा रोप टाकायचा आहे, तर त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी, कारण की आता म्हणजे आज चौदा पासून ते वीस वीस तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, कडक सूर्यदर्शन राहणार आहे, म्हणून हे आनंद लक्षात घ्यायचा. मग परत सांगू इच्छितो, हे पाच दिवसामध्ये ज्यांचं काय त्यांना काढून झाकून, कारण त्याच्यानंतर एक दोन ऑक्टोबरच्या दरम्यान त्या दहा दिवसाच्या काळामध्ये राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत राज्यात दरम्यान हवामान कोरडं राहणार आहे, सोयाबीन तर तुम्ही वीस तारखेपर्यंत काढून घ्या आणि झाकून ठेवा. परत राज कांदा रोप टाकण्यासाठी वीस पर्यंत कोरडं ही देखील आनंदाची बातमी. राज्यात वीस सप्टेंबर दोन ऑक्टोबर दरम्यान त्यामध्ये तुम्हाला एक सांगतो होणार आहे, लातूर जिल्ह्याचं जे मांजरा धरण आहे ते भरलेलं नाही, त्याच्या कॅचमेंट एरियात पडणार आहे, त्याच्यामुळे मांजरा धरण देखील भरणार आहे, म्हणून लातूरकरांसाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर येलदरी धरण, येलदरी धरणाचा जे कॅचमेंट एरिया म्हणजे पाणी जिथून आवक होते त्या बुलढाणा तिकडच्या भागामध्ये पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे येलदरी धरण देखील भरून जाणार आहे. त्याच्यानंतर माजलगावचं धरण, माजलगावच्या धरणाच्या जे कॅचमेंट एरिया तर बीड जिल्ह्याकडे तिकडे पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे माजलगावचं देखील धरण भरून जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर वीस एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात मोठा पाऊस पडणार आहे आणि राहिलेले सायलेले सगळे तळे भरून जाणार आहे, म्हणून ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. परत राज्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो की ह्या महिन्यामध्ये तेवीस चोवीस पंचवीस सप्टेंबरचा मोठा पाऊस पडणार आहे. पुढच्या महिन्यात जर सांगायचं झालं तर शेतकऱ्याला म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचे मला मेसेज आले की पुढच्या महिन्यात पाऊस आहे का नाही, तर तुम्ही तुम्हाला एक माहीत म्हणून तारीख एक सांगतो, म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये दसऱ्यामध्ये सात आठ नऊ ऑक्टोबरला पाऊस पडणार आहे, म्हणून ही एक पाऊस येण्याची तारीख लक्षात घ्या. त्याच्यानंतर एकवीस बावीस तेवीस ऑक्टोबरला देखील या तारखेत पाऊस पडणार आहे, म्हणून हे देखील लक्षात येतं. आणि राज्यामध्ये म्हणजे थंडी, आता पाऊस निघून गेल्याच्या नंतर थंडी पाच नोव्हेंबरला येणार आहे, म्हणून हे देखील त्यांनी लक्षात घेतलं. पण राज्यामध्ये वीस वीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरचा पाऊस हा लातूर, नांदेड, परभणी, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, त्याच्यानंतर कोकणात जास्त पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, नगर, धाराशिव, लातूर, बीड या कोकणाकडे जास्त पडणार आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, परत कोल्हापूर सांगलीकडे एकदा पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणून आता तुम्ही काय करा, एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या पावसामध्ये तुम्ही सतर्क करा, मग हे देखील त्यांना सांगू इच्छितो. कारण की उर्वरित राज्यामधला आता पाऊस बऱ्याच म्हणजे राज्यातला बऱ्याच ठिकाणच्या जिल्ह्यातला पाऊस कमी होणार आहे. आणि विशेष म्हणजे सर्व शेतकरी त्याचा सोयाबीनचं पीक काढण्यात आलेलं लातूरकडलं आलेलं आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. लातूरमध्ये तिकडल्या भागामध्ये जवळपास तेरा तेरा तारखेपासून तिकडला पाऊस उघडणार आहे, म्हणून आनंदाची बातमी. पश्चिम महाराष्ट्र झालं, त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागात देखील पाऊस उघड देणार आहे, म्हणून हा आनंदाची बातमी. पण ह्या चार दिवसामध्ये नऊ, दहा, अकरा, बारा दरम्यान राज्यामध्ये आजच बघा, आज रात्रीच्याला म्हणजे नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम, हिंगोली, त्याच्यानंतर परभणी जिल्हा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगरचा पलीकडचा भाग, गंगापूरचा भाग, त्याच्यानंतर जळगाव, मालेगाव, मनमाड आणि त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती ह्या पट्ट्यातच पाऊस आहे आता. म्हणजे चार दिवस म्हणजे या चार दिवस तिकडल्या पट्ट्यातच पाऊस आहे. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन दुपारपर्यंत कडक ऊन पडून एखादा पावसाचाही अर्ध्या तासाचा पाऊस पडू शकतो, म्हणून ह्या अंदाज लक्षात येतात. पण राज्यामध्ये सध्या सांगायचं झालं तर परत एकदा सांगतो, इकडं मालेगाव, नाशिक, त्याच्यानंतर मनमाड, त्याच्यानंतर इकडं जळगाव, त्याच्यानंतर जालना जिल्हा, त्याच्यानंतर इकडं जळगाव, जामोद, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम, हिंगोली, पुसद, नांदेड, हिंगोली, परभणी आणि लातूर म्हणजे ह्या या ह्या जिल्ह्यापर्यंत पाऊस ह्या तीन दिवसात पडणार आहे. आणि उर्वरित राज्यातला मात्र पाऊस म्हणजे उद्यापासून म्हणजे उघाड देणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर चौदा तारखेच्या नंतर, चौदा तारखेपासून, चौदा सप्टेंबर पासून राज्यातला पाऊस म्हणजे उघाड देणार आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्याचं सोयाबीन काढणीस आलेलं आहे, उडीद देखील काढण्यात चालू आहे, म्हणून त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी. त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता जवळपास चौदाच्या नंतर उघाड झाल्याच्या नंतर ज्यांचं सोयाबीन काढणीस आलेलं आहे त्यांनी सोयाबीन काढून घ्यावे, कारण की खूप चांगलं वातावरण आहे. उगा तुरळक ठिकाणी पाऊस येऊ शकतो, म्हणजे असं एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही. फक्त ह्या दोन तीन दिवसांमध्ये, ह्या आज आजपासूनच ह्या दोन तीन दिवसामध्ये चांगला पाऊस आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतो. राज्यात इतर परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, नगर जिल्हा, संगमनेर, त्याच्यानंतर पंढरपूर या भागामध्ये मात्र बारा तारखेपासून तिकडला पाऊस पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतो. म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस म्हणजे बारा तारखेपासून जोर ओसरणार आहे, उगा तुरळक ठिकाणी सरी येऊ शकतात, म्हणून ही अंदाज लक्षात येतो. परत एक सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये यानंतर परत पाऊस कधी येईल तर याच्यानंतर त्याच्यानंतर बावीस तेवीसच्या दरम्यान एकदा पावसाचं वातावरण तयार होईल. तर त्यावेळेस तयार व्हायच्या अगोदर तुम्हाला अगोदर एक मेसेज दिला जाईल. पण राज्यामध्ये आता फक्त चार दिवस म्हणजे आजपासून नऊ तारखेपासून ते बारा तारखेपर्यंतच राज्यात पावसाचं वातावरण आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि तेराच्या नंतर राज्यातला बराचसा पावसाचा जोर ओसरणार आहे. जे मोठा पाऊस होत होता ते कमी होणार आहे. फक्त पाऊस पडणार आहे. कसा पडणार आहे तुम्हाला सांगतो. राज्यामध्ये काही भागामध्ये ज्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन म्हणजे दुपार अडीच तीन वाजेपर्यंत कडक ऊन पडणार आणि दुपारच्याला एक मोठा ढग येणार, अर्धा एक तासाचा पाऊस पडणार, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात असा जास्त मोठा पाऊस नाही, फक्त जास्त मोठा पाऊस पडणार आहे फक्त ह्या पाच सहा जिल्ह्यामध्ये. त्या परत त्या जिल्ह्याचे नाव सांगतो. एक तर यवतमाळ जिल्हा, एक नांदेड जिल्हा, त्याच्यानंतर परभणीचा परभणी जिल्हा, त्याच्यानंतर हिंगोली, त्याच्यानंतर वाशिम, त्याच्यानंतर अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, बुलढाणा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगर, त्याच्यानंतर जळगाव, मालेगाव, नाशिक आणि धुळे या या पट्ट्यामध्ये तेवढा पाऊस पडणार आहे. आणि परत एक सांगू इच्छितो, आता हे जास्त पाऊस आपल्या महाराष्ट्रात कमी होण्याचं कारण काय झालंय की आता पाऊस जास्त उत्तर प्रदेशमध्ये जास्त आहे. म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये कोटा, तिकडल्या कोटा झाशीकड तिकडे अतिवृष्टी होणार आहे. म्हणजे ते आपल्या इकडचा पाऊस जे होता ते तिकडे गेल्याच्या नंतर आपल्या भागामध्ये उघाड पडणार आहे. त्याच्यामुळं आपल्या भागातला पाऊस थोडा कमी झालेला आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे आता उत्तर प्रदेशमध्ये कोटा एक दोन दिवसाला तुम्हाला टीव्हीला बातमीमध्ये येईल की कोटा उत्तर प्रदेशमध्ये झाशीमध्ये अतिवृष्टी झाली, महाप्रलय झाला, अशा बातम्या तुम्हाला टीव्हीमध्ये दिसून येईल. पण राज्यात माझा आता खूप मोठा काही पाऊस नाही म्हणून एवढं घाबरायची काही चिंता नाही. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज झालाय. ज्यांचं सोयाबीन काढणीस आलेलं लातूरकरासाठी आनंदाची बातमी, धाराशिव जिल्ह्यातलं सोयाबीन काढणीस आलेलं त्यांनी काय करायचं, तुम्ही सोयाबीन कापा, एक दिवस चांगला ऊन द्या आणि दुसऱ्या दिवशी लगेच झाकून झाकून लगेच ताडपत्रीने झाकून ठेवा. म्हणजे खास करून त्यांचं सोयाबीन आले त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. राज्यामध्ये काय झालं की सोयाबीन आता सगळ्या अशा पिवळ्या पडत आहेत, पिवळ्या पडत आहेत तर बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की आता येलो मोजा आला. पण काय झालं, सोयाबीनला आजच्या ना जवळपास नव्वद दिवस होत आहेत, म्हणून तिचे दिवस भरलेले आहेत, त्याच्यामुळे तिचं आयुष्य संपल्यामुळं ते आता सोयाबीन काढणीस आलेले आहेत म्हणून असं पिवळ्या दिसत आहेत. आणि आता लगेच काही जाती येतात नव्वद दिवसात येणार आहेत, काही शंभर दिवसात येणार आहेत, काही एकशे दहा दिवसात येणार आहेत. म्हणून ही ह्या सोयाबीन आता काढणीस आलेलं आहे. आणि ज्या ज्या वेळेस सोयाबीन काढणी होईल त्यावेळी शेतकऱ्याला अंदाज दिला जाईल आणि शेतकऱ्याचं सोयाबीनचं नुकसान होऊ देणार नाही, म्हणून ह्या अंदाजामध्ये सांगतो. यापुढे देखील पाऊस कधी येणार केव्हा येणार हे तुम्हाला अगोदर सांगत जाईल आणि तुमचं मात्र सोयाबीनचं उडीदाचं नुकसान होऊ देणार नाही हे देखील या व्हिडिओमध्ये सांगतो. त्याच्यानंतर काही जणांच्या सोयाबीन आता अचानक समजा एखादं खळ दिसलं की समजायचं त्याच्या सोयाबीन येलो मोजाक आला, म्हणून हे लक्षात घ्यायचं. येलो मोजाक केवळ पांढऱ्या माशीमुळे येतं. आणि पांढरी माशी कधी येते की सोयाबीन ज्यावेळेस सोयाबीन तुमची दाटल्या जाते, दाटल्याच्या नंतर तिथं पांढरी माशी येते. कापसात देखील हेच आहे, कापूस दाटल्याच्या नंतर लगेच पांढरी माशी येतं. तसंच सोयाबीन काय होतं, सोयाबीन दाटल्याच्या नंतर सोयाबीन काही काही ठिकाणी मध्ये येलो मोजाक आला आणि ज्या ज्या ठिकाणी जास्त पाऊस झाला त्या ठिकाणी तर जरा म्हणजे येलो मोजाकचं प्रमाण जास्त दिसायला, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं आहे. व तसेच जायकवाडी धरण, त्या जायकवाडी धरणाचं पाणी म्हणजे जायकवाडी धरण अचानक सत्त्याण्णव पॉईंट मध्ये तीस जवळपास झालेलं आहे. म्हणजे आणखीन दोन तीन दिवसानं म्हणजे आज आहे नऊ तारीख, म्हणजे तेरा तारखेला जाय जायकवाडी धरण शंभर टक्के होईल. तर शंभर टक्के होणार आहे, त्याच्यामुळे त्या जायकवाडी धरणाचं पाणी सुटणार आहे. म्हणून नदी काठच्या लोकांनी ज्यांची पाईपलाईन असेल, मोटर असेल, ठिबक ठिबक सिंचनचे बंडल असतील, त्याच्यानंतर स्प्रिंकलरचे पाईप असतील, तुम्ही काय करावं आधीच काढून घ्या. कारण की त्या जायकवाडी धरणाचं आता या दोन तीन दिवसात पाणी सुटणार आहे. त्यांचे आदेश देखील आले, त्यांचा आदेश देखील आले की विसर्ग वाढणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. म्हणजे जायकवाडी पैठण पासून ते जाय इकडे नांदेड पर्यंत ही जी गोदावरी नदीला तिला पाणी सुटणार आहे, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी दक्षता घ्यावं. आपली नदीकाठी जनावरे बांधले असल्यास गोट्यामध्ये. नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका जिल्हा जिल्हा परभणी. आज आहे चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस. आजपासून तर परत शेतकऱ्यासाठी आनंद अंदाज देणार आहे, कारण की शेतकऱ्यासाठी खास ही आनंदाची बातमी, कारण की शेतकऱ्याचं सोयाबीन आणि उडीद काढणी चालू आहे आणि काही शेतकऱ्याला कांदा रोप टाकायचे, तर त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी, कारण की आता म्हणजे आज चौदा पासून ते वीस वीस तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, कडक सूर्यदर्शन राहणार आहे, म्हणून हे आनंद लक्षात घ्यायचा. मग परत ना सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, ह्यामध्ये पाच ते सात दिवसामधून ज्यांचं सोयाबीन काढणी चालेल त्यांना काढून झाकून ठेवा, कारण की त्याच्यानंतर एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या दरम्यान त्या दहा दिवसाच्या काळामध्ये राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत राज्यात चौदा ते वीस सप्टेंबर दरम्यान हवामान कोरडं राहणार आहे. ज्यांचं सोयाबीन उडीद काढायचे आले असेल तर तुम्ही वीस तारखेपर्यंत काढून घ्या आणि झाकून ठेवा. परत राज कांदा रोप टाकण्यासाठी वीस पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, म्हणून ही देखील त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. पण राज्यात वीस वीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे. त्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो, तो पाऊस काय होणार आहे, लातूर जिल्ह्याचं जे मांजरा धरण आहे ते भरलेलं नाही, त्याच्या कॅचमेंट एरियात पडणार आहे, त्याच्यामुळे मांजरा धरण देखील भरणार आहे, म्हणून लातूरकरांसाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर येलदरी धरण, येलदरी धरणाचं जे कॅचमेंट एरिया म्हणजे पाणी जिथून आवक होते त्या बुलढाणा तिकडच्या भागामध्ये पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे येलदरी धरण देखील भरून जाणार आहे. त्याच्यानंतर माजलगावचं धरण, माजलगावच्या धरणाच्या जे कॅचमेंट एरिया तर बीड जिल्ह्याकडे तिकडे पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे माजलगावचं देखील धरण भरून जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर वीस एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात मोठा पाऊस पडणार आहे आणि राहिलेले सायलेले सगळे तळे भरून जाणार आहे, म्हणून ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. परत राज्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो की ह्या महिन्यामध्ये तेवीस चोवीस पंचवीस सप्टेंबरचा मोठा पाऊस पडणार आहे. पुढच्या महिन्यात जर सांगायचं झालं तर शेतकऱ्याला म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचे मला मेसेज आले की पुढच्या महिन्यात पाऊस आहे का नाही, तर तुम्ही तुम्हाला एक माहीत म्हणून तारीख एक सांगतो, म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये दसऱ्यामध्ये सात आठ नऊ ऑक्टोबरला पाऊस पडणार आहे, म्हणून ही एक पाऊस येण्याची तारीख लक्षात घ्या. त्याच्यानंतर एकवीस बावीस तेवीस ऑक्टोबरला देखील या तारखेत पाऊस पडणार आहे, म्हणून हे देखील लक्षात येतं. आणि राज्यामध्ये म्हणजे थंडी, आता पाऊस निघून गेल्याच्या नंतर थंडी पाच नोव्हेंबरला येणार आहे, म्हणून हे देखील त्यांनी लक्षात घेतलं. पण राज्यामध्ये वीस वीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरचा पाऊस हा लातूर, नांदेड, परभणी, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, त्याच्यानंतर कोकणात जास्त पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, नगर, धाराशिव, लातूर, बीड या कोकणाकडे जास्त पडणार आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, परत कोल्हापूर सांगलीकडे एकदा पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणून आता तुम्ही काय करा, एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या पावसामध्ये तुम्ही सतर्क करा, मग हे देखील त्यांना सांगू इच्छितो. कारण की उर्वरित राज्यामधला आता पाऊस बऱ्याच म्हणजे राज्यातला बऱ्याच ठिकाणच्या जिल्ह्यातला पाऊस कमी होणार आहे. आणि विशेष म्हणजे सर्व शेतकरी त्याचा सोयाबीनचं पीक काढणीस आलेलं लातूरकडलं आलेलं आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी लातूरमध्ये. त्याच्या देखील म्हणून हा दिवसामध्ये हा आजच नांदेड जिल्हा, नागपूर जिल्हा पलीकडचा भाग, त्यानंतर अमरावती आता म्हणजे पाऊस तुरळक तयार झुकून पडून पाऊस पडू शकतो, म्हणून सध्या झाला परत.
नाशिक, त्याच्यानंतर मनमाड, त्याच्यानंतर इकडं जळगाव, त्याच्यानंतर जालना जिल्हा, त्याच्यानंतर इकडं जळगाव जामोद, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम, हिंगोली, पुसद, नांदेड, हिंगोली, परभणी आणि लातूर, म्हणजे ह्या या ह्या जिल्ह्यापर्यंत पाऊस ह्या तीन दिवसात पडणार आहे. आणि उर्वरित राज्यातला मात्र पाऊस म्हणजे उद्यापासून म्हणजे उघाड देणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर चौदा तारखेच्या नंतर, चौदा तारखेपासून, चौदा सप्टेंबर पासून राज्यातला पाऊस म्हणजे उघाड देणार आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्याचं सोयाबीन काढणी झालेलं आहे, उडीद देखील काढण्यात चालू आहे, म्हणून त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी. त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता जवळपास चौदाच्या नंतर उघाड झाल्याच्या नंतर ज्यांचं सोयाबीन काढणीस आलेलं आहे त्यांनी सोयाबीन काढून घ्यावे, कारण की खूप चांगलं वातावरण आहे. उगा तुरळक ठिकाणी पाऊस येऊ शकतो, म्हणजे असं एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही, फक्त चांगला बारा होऊ शकतो. सर्व शेतकऱ्यांना देतो की राज्यामध्ये यानंतर परत पाऊस कधी येईल तर याच्यानंतर त्याच्यानंतर बावीस तेवीसच्या दरम्यान एकदा पावसाचं वातावरण तयार होईल. तर त्यावेळेस तयार व्हायच्या अगोदर तुम्हाला अगोदर एक मेसेज दिला जाईल. पण राज्यामध्ये आता फक्त चार दिवस म्हणजे आजपासून नऊ तारखेपासून ते बारा तारखेपर्यंतच राज्यात पावसाचं वातावरण आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि तेराच्या नंतर राज्यातला बराचसा पावसाचा जोर ओसरणार आहे, जे मोठा पाऊस होत होता ते कमी होणार आहे. फक्त पाऊस पडणार आहे, कसा पडणार आहे तुम्हाला सांगतो. राज्यामध्ये काही भागामध्ये ज्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन म्हणजे दुपार अडीच तीन वाजेपर्यंत कडक ऊन पडणार आणि दुपारच्याला एक मोठा ढग येणार, अर्धा एक तासाचा पाऊस पडणार, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात असा जास्त मोठा पाऊस नाही, फक्त जास्त मोठा पाऊस पडणार आहे मध्ये. परत नाव सांगतो, एक ते यवतमाळ जिल्हा, एक नाशिक जिल्हा, त्याच्यानंतर परभणीचा परभणी जिल्हा, त्याच्यानंतर हिंगोली, त्याच्यानंतर वाशिम, त्याच्यानंतर अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, बुलढाणा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगर, त्याच्यानंतर जळगाव, मालेगाव, नाशिक आणि या या पट्ट्यामध्ये तेवढा पाऊस पडणार आहे. आणि परत एक सांगू इच्छितो, आता हे जास्त पाऊस आपल्या महाराष्ट्रात कमी होण्याचं कारण काय झालंय की आता पाऊस जास्त उत्तर प्रदेशमध्ये जास्त आहे, म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये कोटा, तिकडल्या कोटा, झाशीगड तिकडे अतिवृष्टी होणार आहे. म्हणजे ते आपल्या इकडचा पाऊस जे होता ते तिकडे गेल्याच्या नंतर आपल्या भागामध्ये उघाड पडणार आहे, त्याच्यामुळं आपल्या भागातला पाऊस थोडा कमी झालेला आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे आता उत्तर प्रदेशमध्ये कोटा, एक दोन दिवसाला तुम्हाला टीव्हीला बातमीमध्ये येईल की कोटा उत्तर प्रदेशमध्ये झाशीमध्ये अतिवृष्टी झाली, महाप्रलय झाला, अशा बातमी बातम्या तुम्हाला टीव्हीमध्ये दिसू येईल ती. पण राज्यात माझा आता खूप मोठा काही पाऊस नाही, म्हणून एवढं घाबरायची काही चिंता नाही.
अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज झालाय, ज्यांचं सोयाबीन काढणीस आलेलं लातूरकरासाठी आनंदाची बातमी, धाराशिव जिल्ह्यातलं सोयाबीन काढणीस आलेलं त्यांनी काय करायचं, तुम्ही सोयाबीन कापा, एक दिवस चांगला ऊन द्या आणि दुसऱ्या दिवशी लगेच झाकून झाकून लगेच ताडपत्रीने झाकून ठेवा. म्हणजे खास करून त्यांचं सोयाबीन आले त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. राज्यामध्ये काय झालं की सोयाबीन आता सगळ्या अशा पिवळ्या पडत आहेत, पिवळ्या पडत आहेत तर बऱ्याच जणांचं म्हणणं की आता येलो मोजाक आला, पण काय झालं सोयाबीनला आजच्या जवळपास नव्वद दिवस होत आहेत म्हणून तिचे दिवस भरलेले आहेत, त्याच्यामुळे तिचं आयुष्य संपल्यामुळं ते आता सोयाबीन काढणीस आलेले आहेत म्हणून असं पिवळ्या दिसत आहेत. आणि आता लगेच काही जाती येतात नव्वद दिवसात येणार आहेत, काही शंभर दिवसात येणार आहेत, काही एकशे दहा दिवसात येणार आहेत, म्हणून ही ह्या सोयाबीन आता काढणीस आलेलं आहे. आणि ज्या ज्या वेळेस सोयाबीन काढणी होईल त्यावेळी शेतकऱ्याला अंदाज दिला जाईल आणि शेतकऱ्याचं सोयाबीनचं नुकसान होऊ देणार नाही, म्हणून ह्या अंदाजामध्ये सांगतो. यापुढे देखील पाऊस कधी येणार केव्हा येणार हे तुम्हाला अगोदर सांगत जाईल आणि तुमचं मात्र सोयाबीनचं उडीदाचं नुकसान होऊ देणार नाही हे देखील या व्हिडिओमध्ये सांगतो. त्याच्यानंतर काही जणांच्या सोयाबीन अचानक समजा एखादा खळ दिसलं की समजायचं त्याच्या सोयाबीन येलो मोजाक आला म्हणून हे लक्षात घ्यायचं. येलो मोजाक केवळ पांढऱ्या माशीमुळे येतं आणि पांढरी माशी कधी येते की सोयाबीन ज्यावेळेस सोयाबीन तुमची दाटल्या जाते, दाटल्याच्या नंतर तिथं पांढरी माशी येते. कापसात देखील हेच आहे, कापूस दाटल्याच्या नंतर लगेच पांढरी माशी येतं. तसंच सोयाबीन काय होतं, सोयाबीन दाटल्याच्या नंतर सोयाबीन काही काही ठिकाणी मध्ये येलो मोजाक आला आणि ज्या ज्या ठिकाणी जास्त पाऊस झाला त्या ठिकाणी तर जरा म्हणजे येलो मोजाकचं प्रमाण जास्त दिसायला म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं आहे. व तसेच जायकवाडी धरण, त्या जायकवाडी धरणाचं पाणी म्हणजे जायकवाडी धरण अचानक सत्त्याण्णव पॉईंट मध्ये तीस जवळपास झालेलं आहे. म्हणजे आणखीन दोन तीन दिवसानं म्हणजे आज आहे नऊ तारीख म्हणजे तेरा तारखेला जाय जायकवाडी धरण शंभर टक्के होईल, तर शंभर टक्के होणार आहे. त्याच्यामुळे त्या जायकवाडी धरणाचं पाणी सुटणार आहे. म्हणून नदी काठच्या लोकांनी ज्यांची पाईपलाईन असेल, मोटर असेल, ठिबक ठिबक सिंचनचे बंडल असतील, त्याच्यानंतर स्प्रिंकलरचे पाईप असतील, तुम्ही काय करावं आधीच काढून घ्या. कारण की त्या जायकवाडी धरणाचं आता या दोन तीन दिवसात पाणी सुटणार आहे. त्यांचे आदेश देखील आले, त्यांचा आदेश देखील आले की विसर्ग वाढणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. म्हणजे जायकवाडी पैठण पासून ते जाय इकडे नांदेड पर्यंत ही जी गोदावरी नदी आहे तिला पाणी सुटणार आहे, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी दक्षता घ्यावं. आपली नदीकाठी जनावरे बांधले असल्यास गोट्यामध्ये. नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका जिल्हा जिल्हा परभणी. आज आहे चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस. आजपासून तर परत शेतकऱ्यासाठी आनंद अंदाज देणार आहे, कारण की शेतकऱ्यासाठी खास ही आनंदाची बातमी, कारण की शेतकऱ्याचं सोयाबीन आणि उडीद काढणी चालू आहे आणि काही शेतकऱ्याला कांदा रोप टाकायचा आहे, तर त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी, कारण की आता म्हणजे आज चौदा पासून ते वीस वीस तारखेपर्यंत हवामान कोरडा राहणार आहे, कडक सूर्यदर्शन राहणार आहे, म्हणून हे आनंद लक्षात घ्यायचा. मग परत ना सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तुम्ही काय करा, ह्यामध्ये पाच ते सात दिवसामधून ज्यांचं सोयाबीन काढणी चालेल त्यांना काढून झाकून ठेवा, कारण की त्याच्यानंतर एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या दरम्यान त्या दहा दिवसाच्या काळामध्ये राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत राज्यात चौदा ते वीस सप्टेंबर दरम्यान हवामान कोरडं राहणार आहे. ज्यांचं सोयाबीन उडीद काढायचे आले असेल तर तुम्ही वीस तारखेपर्यंत काढून घ्या आणि झाकून ठेवा. परत राज कांदा रोप टाकण्यासाठी वीस पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, म्हणून ही देखील त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. पण राज्यात वीस वीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे. त्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो, तो पाऊस काय होणार आहे, लातूर जिल्ह्याचं जे मांजरा धरण आहे ते भरलेलं नाही, त्याच्या कॅचमेंट एरियात पडणार आहे, त्याच्यामुळे मांजरा धरण देखील भरणार आहे, म्हणून लातूरकरांसाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर येलदरी धरण, येलदरी धरणाचा जे कॅचमेंट एरिया म्हणजे पाणी जिथून आवक होते त्या बुलढाणा तिकडच्या भागामध्ये पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे येलदरी धरण देखील भरून जाणार आहे. त्याच्यानंतर माजलगावचं धरण, माजलगावच्या धरणाच्या जे कॅचमेंट एरिया तर बीड जिल्ह्याकडे तिकडे पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे माजलगावचं देखील धरण भरून जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर वीस एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात मोठा पाऊस पडणार आहे आणि राहिलेले सायलेले सगळे तळे भरून जाणार आहे, म्हणून ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. परत राज्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो की ह्या महिन्यामध्ये तेवीस चोवीस पंचवीस सप्टेंबरचा मोठा पाऊस पडणार आहे. पुढच्या महिन्यात जर सांगायचं झालं तर शेतकऱ्याला म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचे मला मेसेज आले की पुढच्या महिन्यात पाऊस आहे का नाही, तर मी तुम्हाला एक माहीत म्हणून तारीख एक सांगतो, म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये दसऱ्यामध्ये सात आठ नऊ ऑक्टोबरला पाऊस पडणार आहे, म्हणून ही एक पाऊस येण्याची तारीख लक्षात घ्या. पाऊस लक्षात हा पुणे या परत पाऊस कमी होणार आहे.